मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत जनतेने बी जे पीला आणि नरेंद्र मोदींना निर्विवादपणे बहुमत दिलेलं होतं. नरेंद्र मोदी या भारतखंडाच्या पंतप्रधान पदावर दुसऱ्यांदा विराजमान झाले, ज्यामुळे त्यांच्या विरोधातील नेते जे होते जसं की राहुल गांधी, ममता बॅनर्जी, लालू यादव आणि अखिलेश यादव सारखे अनेक नेते ज्यांची परिस्थिती अत्यंत चिंताग्रस्त झालेली होती, त्यांना कळत नव्हतं की ज्या व्यक्तीला आपण चायवाला, चौकीदार चोर है अशा अनेक उपाध्या लावून हिणवण्याचा प्रयत्न केला, त्याच्या विरोधात जगभरातली मीडिया लावली, त्याला नको नको ते आरोपांमध्ये फसवण्याचा प्रयत्न केला, पण जनतेने त्याला दुसऱ्यांदा पंतप्रधान पदावर विराजमान केलंच. आणि आता त्या व्यक्तीला पुढचे पाच वर्ष आपण सहन कसं करायचं हा प्रश्न प्रत्येक व्यक्तीला लागलेला होता. हे नेते अत्यंत दुःखात बुडून गेलेले होते. त्यात विशेष नाव घ्यायचं म्हटलं तर Sharad Pawar आंचं नाव घेतल्याशिवाय या नैराश्य परिस्थितीत बुडालेल्या नेत्यांची यादी पूर्ण होणारच नाही, कारण महाराष्ट्रात त्यांच्या पक्षाची प्रगती त्यांच्या नेतृत्वात होतच नव्हती. दोन हजार चौदा प्रमाणे बी जे पीला तेवीस खासदार आणि शिवसेनेला अठरा खासदार निवडून आणण्यात यश मिळालेलं होतं, पण त्यांचा पक्ष हा चारच्या आकड्यावरच अडकून पडलेला होता आणि चार खासदारांवर मीडिया Sharad Pawar पंतप्रधान होऊ शकतात या नरेटिव्हला अजून चालवू शकत नव्हती. आणि मुळात स्पष्ट बोलायचं म्हटलं तर Sharad Pawar आंना नरेंद्र मोदींची भीती वाटत नव्हती, तर ती भीती त्यांना वाटत होती ती देवेंद्र फडणवीसांची. कारण लोकसभेची निवडणूक नुकतीच झाली होती, आपला दारुण पराभव झाला आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं. त्या देवेंद्र फडणवीसांनी ज्यांच्या विरोधात आपण अनेक कटकारस्थानं केली, नाथाभाऊंना त्यांच्या विरोधात उभं केलं, पंकजा मुंडेंना त्यांच्या विरोधात भडकवण्याचा प्रयत्न केला आणि ते ब्राह्मण आहेत आणि ब्राह्मण व्यक्ती मुख्यमंत्री कसा होऊ शकतो, त्याच्या नेतृत्वात महाराष्ट्र विकास करू शकतो का, असे अनेक आरोप ज्यांचं काहीच तथ्य नव्हतं ते लावण्याचा प्रयत्नसुद्धा Sharad Pawar आंनी केला. तरीही देवेंद्र फडणवीसांनी वसंतराव नाईकांनंतर एकमेव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सिद्ध झाले ज्यांनी पाच वर्षाचा आपला मुख्यमंत्री पदाचा टर्म हा पूर्ण केला. आणि Sharad Pawar आंना चिंता लागली होती की आपला दबदबा हा नवयुवक जो आपल्या समोर पाळण्यात खेळतं पोरगं ज्याला म्हणू शकतो तो व्यक्ती आपलं राजकारण संपवायला निघालाय आणि त्यांनी जी सरकार पाच वर्ष चालवली आहे त्याच्या विरोधात आपल्याकडे कोणताही मुद्दा नाहीच आहे विधानसभेच्या निवडणुकीत चालवण्यासाठी, मग निवडणुकीत आपण जायचं कसं? तरीही Sharad Pawar आंना निवडणुकीत जाणं भाग होतं आणि विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार प्रसार सुरू झाला. Sharad Pawar आंकडे मुद्दा त्यावेळी नव्हता आणि Sharad Pawar आंचं राजकारण संपलंय अशाच बातम्या त्यावेळी सुरुवातीला चालत होत्या. मी पुन्हा येईन हाच नारा देवेंद्र फडणवीसांचा सर्वत्र मीडियामध्ये गाजत होता.
पण अचानक काहीतरी चमत्कार Sharad पवारांसाठी घडलं आणि ईडीची एक नोटीस त्यांना मिळाली, ज्या नोटिसाच्या बलबुत्यावर पूर्ण निवडणूक Sharad पवारांनी फिरवली आणि आपल्या पक्षाचे जे चव्वेचाळीस आमदार गेल्यावेळी निवडून आलेले होते ते चोपन्नवर आणले आणि शिवसेनेसोबत आघाडी करून सरकार स्थापन केली. ती नोटीस होती Sharad Pawar मुख्यमंत्री असताना त्यांनी जी घोटाळे केलेले होते, महाराष्ट्र राज्य सहकार बँकेमध्ये ज्या घोटाळ्यांची किंमत जवळजवळ पंचवीस हजार कोटींपर्यंत सांगितली जात होती, त्या नोटीस त्यांना बजावल्यानंतर सरकार आपल्याला संपवण्याचा प्रयत्न करते आणि B J P, Narendra Modi, Amit Shah, Devendra Fadnavis हे सगळेच आपल्याला घाबरले. आपला पक्ष जो यांच्या विरोधात दोन पायावर ठामपणे उभा आहे त्याला हे लोक घाबरलेत आणि त्यामुळेच ईडीची कारवाई आपल्या विरोधात होते, कारण आपण निवडणुकीमध्ये यांच्या विरोधात प्रचार करू नये आणि आपण प्रचार केला तर यांचा सुपडा साफ होऊ शकतो अशा हुलकावण्या Sharad Pawar त्यावेळी देत होते आणि वाटेल ती कारवाई आपल्या विरोधात करावी ही सुद्धा धमकी सरकारला आणि ईडीला Sharad Pawar यांनी दिली होती. आता जे आरोप त्यांनी बी जे पीवर आणि ईडीवर केले त्यात काडी मात्रही तथ्य नव्हतं, हे शतप्रतिशत सत्य. कारण ज्या आरोपांमध्ये Sharad पवारांना ईडीने नोटीस बजावलेली होती ते सगळेच आरोप Sharad Pawar स्वतः मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राचे तेव्हा एकतर त्यांनी ते केले होते किंवा केंद्रात मंत्री असताना त्यांच्या लोकांनी Sharad पवारांच्या आशीर्वादाने सरकारमध्ये राहून राज्यामध्ये केलेले हे घोटाळे होते, ज्यांच्यावर नोटीस Sharad Pawar समेत सत्तर लोकांना बजावण्यात आलेली होती. एकतर आपण सरकारमध्ये आलो की या साखर कारखान्यांना कर्जबाजारी करून टाकायचं, ज्या कारखान्यांना शेतकऱ्यांनी आपलं घाम गाळून उभं केलेलं होतं, ज्याने आपली जमीन देऊन या कारखान्यांना मोठं केलेलं होतं, त्या कारखान्यांना आजारी पाडून टाकायचं, सगळ्या शेतकऱ्यांना रस्त्यावर आणायचं आणि व्हॅल्युएशन न पाहता त्या कारखान्यावर अगोदर किती कर्ज आहे हेही लक्षात न घेता महाराष्ट्र राज्य सहकार बँकेतून गरजेपेक्षा जास्त कर्ज द्यायचं आणि त्या कर्जाचा उपयोग या कारखान्यांना अजून मजबूत करण्यात, त्यांची स्थिती सुधारण्यास सुद्धा उपयोग करायचा नाही. कारण हे सगळे पैसे एकतर आपल्या साथीदारांच्या खिशात जायचे किंवा स्वतः Sharad Pawar आपल्या खिशात घालायचे. आणि हे मी नाही म्हणत, हे अनेक मीडिया चॅनलची, वृत्तपत्रांची रिपोर्ट्स आपल्याला सांगते. कारण जर कर्ज दिल्यानंतर या कारखान्यांची स्थिती सुधारत नसेल आणि स्थिती न सुधारल्यामुळं जेव्हा कारखान्यांना पैसे परत करण्याची पाळी यायची तेव्हा त्यांच्याकडे पैसे नसायचे आणि मग अति मोकाटपणे या साखर कारखान्यांचं खाजगीकरण Sharad Pawar करून टाकायचे आणि ते खाजगीकरण सुद्धा एकतर आपल्याच कुटुंबातील लोकांना नाहीतर आपल्या साथीदारांना किंवा विरोधी पक्षातील जे आपले मित्र होते त्या लोकांना विकून टाकायचं, कारण यांच्यासोबत आपले संबंध हे सलोख्याचे राहावे आणि गरज पडली की यांची मदत आपल्याला मिळावी. हे काही आजपासून Sharad पवारांचं नियोजन नाही राहिलंय, हे अगदी पूर्वीपासूनच जेव्हा Sharad Pawar पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून अगदी नियोजनबद्ध पद्धतीने आणि विचार करून सर्व काही केलेलं हे Sharad पवारांचं कटकारस्थान आहे.
म्हणून जेव्हाही लोक शरद पवारांना शेतकऱ्यांचा कैवारी, जाणता राजा किंवा तथाकथित ह्यांना ज्या काही पदव्या लावल्या जातात त्या ऐकल्यानंतर हसायला येतं, कारण ज्या व्यक्तीने शेतकऱ्यांना रस्त्यावर आणण्याचं काम केलंय, कारण ज्या शेतकऱ्यांचं कुटुंब साखर कारखान्यांवर, सहकार क्षेत्रावर अवलंबून होते, त्याचं खाजगीकरण करण्याची सुरुवात शरद पवारांनीच केलेली होती. आणि खाजगीकरण कसं केलं तर आपल्याच कुटुंबियांना या कारखान्यांना विकून, आणि या कारखान्यांना विकल्यानंतर यांना अजून कर्ज द्यायचं, ते कर्जसुद्धा यांच्याच खिशात जाणं, आणि हेच पंचवीस हजार कोटींचं हे घोटाळा आहे. याच घोटाळ्याप्रती ईडीने त्यांना नोटीस बजावलेली होती आणि त्याच नोटीसवर शरद पवारांनी ईडीला सांगितलं की मीच मुंबईत येतो. या लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीला जेव्हा प्रचारादरम्यान त्यांच्याकडे मुद्दा नव्हता आणि भावनिक काहीतरी त्यांना एक नरेटिव्ह तयार करायचं होतं, तेव्हा सरकारच्या विरोधात आपण उभा आहोत आणि सरकारसमोर आपण झुकणार नाही म्हणून ईडीलाच त्यांनी सांगून टाकलं की मीच मुंबईत येतो. आणि यांच्या कार्यकर्त्यांनी अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बंद, मोर्चे, आंदोलन सुरू केले. शरद पवारांना तुम्ही अटक करून दाखवाच, मग आम्ही दाखवतो, अशा धमक्या यांच्या कार्यकर्त्यांद्वारे आल्या. जेव्हा परिस्थिती फार जास्त खालावली तेव्हा त्यावेळी तत्कालीन मुंबईचे पोलीस आयुक्त संजीव बर्वे यांनी शरद पवारांच्या घरी जाऊन त्यांना समजावलं की तुम्हाला मुंबईत येण्याची गरज नाहीये. आणि याच नरेटिव्हमुळे नंतर जे मीडियाने तयार केलं की बघा पोलीस यंत्रणा, ईडी आणि भारत सरकारसुद्धा शरद पवारांसमोर हतबल झाली. शरद पवारांनी इतका जास्त लढा सरकारला दिला आणि सरकारसमोर हा तथाकथित जाणता राजा, तथाकथित शेतकऱ्यांचा कैवारी झुकला नाही, तुमच्यासाठी तो नेता उभा आहे. आणि हाच नरेटिव्ह शरद पवारांना उपयोगी आला आणि दहा जास्तीचे आमदार शरद पवारांना निवडून आणता आले. शरद पवारांना नंतर त्यांनी जे काही काड्या केल्या, शिवसेनेला आपल्यासोबत गेलं, सरकार स्थापन केली, त्यानंतर मग देवेंद्र फडणवीसांनी आपली चाल खेळली आणि सरकार पाडली. अजित पवारांना आपल्यासोबत घेतलं, एकनाथ शिंदेंना आपल्यासोबत घेतलं, महायुतीची सरकार आणली. तेव्हा शरद पवारांना वाटत असेल की आपली शक्ती अजूनही महाराष्ट्रात आहे आणि सरकार पुन्हा आपल्या विरोधात ईडीची कारवाई करणार नाही, पण त्यांचा अंदाजा आज पूर्णपणे खोटा आणि चुकीचा ठरलेला आहे. कारण ईडीने आपली रणनीती आज बदलली आहे. ईडीला कळालंय की थेटपणे आपण शरद पवारांजवळ जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना अगोदर पकडा. ज्यांना ज्यांना शरद पवारांनी श्रीमंत केलं, आपल्या परिवारातील युवकांना सुद्धा करोडोंचं संपत्तीचं मालक बनवलं, त्यांना अगोदर पकडावं लागेल. आणि त्यामुळेच परवाच Rohit पवारांना ईडीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्याने जे साखर कारखाना दोन हजार बाराला विकत घेतलेला होता, कन्नड साखर सहकार कारखाना, या कारखान्याच्या विक्रीमध्ये घोटाळा झाला असून त्याच्या आरोपपत्रात Rohit पवारांचं नाव हे नमूद करण्यात आलेलं आहे आणि कोर्टात Rohit पवारांना ईडीने खेचलंय. म्हणजे Rohit पवारांना आता कोर्टात येऊन याचा जबाब द्यावा लागणार आहे.
एकदा जर का रोहित पवारांच्या विरोधात आरोप सिद्ध झाले आणि महाराष्ट्र राज्य सहकार बँकेने सुद्धा घोटाळा केला हेही सिद्ध करण्यात ईडीला मदत होईल. त्यानंतर पुढचा टार्गेट, लक्ष ईडीचा हा Sharad Pawar च असणार आहे. त्यामुळे ज्या लोकांना हा गैरसमज वाटत होता की राज्य सरकार आणि केंद्र सरकारने शरद पवारांना सोडून दिलेला आहे किंवा देवेंद्र फडणवीस आणि बी जे पीची सरकारच शरद पवारांना महायुतीत येण्यासाठी प्रवृत्त करते, हे सगळं पूर्णपणे चुकीचं ठरलंय. कारण रोहित पवारांच्या विरोधात नोटीस देऊन आणि त्यांचं नाव आरोपपत्रामध्ये दाखल करून हे एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की केंद्र सरकार शरद पवारांच्या पापांना विसरणार नाही. ज्या लाखो शेतकऱ्यांना शरद पवारांमुळे रस्त्यावर यावं लागलं, ज्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, त्याचा जाब शरद पवारांना द्यावाच लागणार. त्याला वेळ लागेल, पण शेवटीच शरद पवारांना जे काही त्यांनी पाप केले त्याचं फळ भोगावंच लागणार आहे. कोणाचीही यापासून सुटका नाही. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.